शत्रुघ्न सिन्हा आणि त्यांचं कुटुंब सोनाक्षी सिन्हाच्या लग्नामुळे सध्या चर्चेत आहे. सोनाक्षी सिन्हाने झहीर इक्बाल सोबत लग्न केल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. तिच्या लग्नाला तिचे भाऊ लवकुश उपस्थित नव्हते. मग ते सोनाक्षीच्या लग्नाच्या विरोधात होते का? त्यात शत्रुघ्नने स्वतः सांगितलं होतं की मुलीच्या आनंदासाठी त्यांनी लग्नाला होकार दिलाय. पण आता संपत्तीबद्दल त्यांनी मोठा खुलासा केला. शत्रुघ्न सिन्हा यांचं बिहार आणि मुंबईतच नाही तर मेहरोली, डेहराडून आणि दिल्लीत ही मालमत्ता आहे. 77 वर्षीय शत्रुघ्न सिन्हा यांची 210 कोटी संपत्ती असल्याचं निवडणुकीचा अर्ज भरताना प्रतिज्ञापत्रात मालमत्तेचा आढावा दिला होता. पण या संपत्तीमधील एकही रुपया ते आपली मुलगी सोनाक्षीला देणार नाही याचा खुलासा खुद अभिनेत्याने केलाय. शत्रुघ्न सिन्हा यांनी 2024 ची लोकसभा निवडणूक पश्चिम बंगालमधील आसनसोलमधून सलग दुसऱ्यांदा खासदार झाले आहेत. शत्रुघ्न सिन्हा हे 5 मोठ्या घरांचे मालक आहेत. पटना, मुंबई, मेहरोली, डेहराडून आणि दिल्ली येथे त्यांची मालमत्ता आहे. त्यांच्या मुंबईतील रामायण या घराची किंमत 88 कोटींच्या घरात आहे. मग ती मुलगी सोनाक्षीला एकही रुपया का देणार नाही? खरं तर एका मुलाखतीदरम्यान शत्रुघ्न सिन्हा यांनी त्यांच्या मालमत्तेत लवकुशसह सोनाक्षीला किती वाटा देणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी ते म्हणाले होते की मी माझ्या मुलीला काहीही देणार नाही. माझी मुलगी आता स्वावलंबी आहे आणि चांगली कमाई करते. तिला कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही आणि मला तिचा अभिमान आहे. शिवाय माझ्या मुलीने स्पष्ट सांगितलंय की तिला माझ्याकडून कशाचीही गरज नाही आणि मला तिच्या या विश्वासाचा अभिमान आहे. आजपर्यंत तिने जे काही मिळवलंय ते तिनं स्वतःच्या बळावर केलंय आणि ती सदैव आनंदी राहो हीच मी प्रार्थना करतो.